तर नमस्कार मंडळी, आजचा नवीन ब्लॉग आहे, विशेष आहे जरा. तर अं, लहानपणी आपण गावाकडे असताना शेतामध्ये जायचो, खेळायचो, मातीमध्ये खेळायचो, माती कधी कधी तोंडात जायची आपल्या. तर मला वाटत नाही इथून पुढं नेक्स्ट जनरेशन, इंग्लिशमध्ये म्हणायला जर गेलं जनरेशन, कुठली जनरेशन, नेक्स्ट जनरेशन, त्याला म्हणतात नवीन पिढी समजा. आमचं तर आयुष्य गेलं समजा शेतामध्ये, शेती पण होती आम्हाला, पण आता शेतामध्ये जाणं वेगळं होतं, राहणं वेगळं होतं आणि असल्या बिल्डिंग तर कुठं गावाकडं बघायला भेटत नव्हत्या कधी. तर बरेच दिवस झालं शेतामध्ये जाऊन, आता काळ बदलत चाललाय, पण काळानुसार माणसं पण बदलत चालली. तर मला एवढंच म्हणायचं आहे की निसर्गा निसर्गासोबत छेडछाड करू नका. एवढं पण छेडछाड करू नका की तुम्हाला अख्खे असले डोंगरं पाडून असल्या इमारत उभा करायला लागला तुम्ही. काय का नाही? आणि बाजूला डोंगर आहे बघा, अवघड आहे पुढे चालून. अहो काय होतं माहिती आहे का, तुम्हाला एक सांगतो मी महत्त्वाचा सल्ला. हे जे सिमेंट जंगल आहेत का, हे हे जे उभे राहिलेत, तुमचे मुलं खेळणार कुठं? गार्डनमध्ये खेळणार? अहो लहान मुलांना कसं मातीमधले सवय पाहिजे, चिखलाची सवय पाहिजे. आणि इकडं आलं तर नुसते सिमेंट आणि डांबर बास, त्याच्या व्यतिरिक्त काहीही दिसत नाही. मुलाला जर खेळायचं जरी आणायचं म्हणलं, ह्या एवढा टावर कवा आणणार तो, लिफ्ट जर बनली तर चलत यायचं, अवघड आहे. त्यामुळे मित्रांनो मला काय सांगायचं आहे तुम्हाला महत्त्वाचं आहे की अर्धा गुंठा जागा घ्या, दहा बाय पंधरा घ्या किंवा वीस बाय पंधरा घ्या, अर्धा गुंठा जागा घ्या. वाटलंच एक गुंठा घेतलं चांगलंच आहे, पण आपल्या आपल्या हाय ऐपतीनुसार अर्धा गुंठा जागा घेतली तर काहीच प्रॉब्लेम नाही. अहो अर्धा गुंठा जागाच घ्या, त्यामध्ये पत्र्यात शेड मारा, नाहीतर एखादी एखादा स्लॅब मारा, बांधकाम करा, थोडीफार जागा ठेवा. जागा जरी नाही ठेवली तरी ग्राउंड फ्लोअरला आपलं घर असतं, माती असते, हे असतं, लहान मुलं खेळतात, हे होते ते होते. पण असल्यांनी खाली जर यायचं म्हणलं तर लेकरं कवा खाली येणार? आणि एकतर काय होतंय, आई वडील काम करून थकून गेलेले असतात, लेकरांना खाली आणायचा पुन्हा त्रास होतो, कोण आणणार? काल एक मी लेडीज बघितली, गाडीमध्ये पॅसेंजर होतं, तर सहज विचारलं त्यांना, मावशी कामाला कुठं जाता? तर त्या मला म्हणल्या, अहो म्हणले काय नाही बाळ सांभाळायला जाते म्हणले. म्हणलो बाळ सांभाळायला? हो म्हणले. म्हणलो चांगलं आहे म्हणलो. म्हणलो आणि त्यांच्या घरचे काय नाही म्हणले, दोघं नवरा बायको कामाला जातात. म्हणलो चांगलं आहे म्हणलं, तुम्हाला पगार पगार पण चांगला होता त्यांना, यायचे जायचे पैसे पण देतात ते. आणि ड्युटी होती बघा त्यांची बारा वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत. म्हणलं शनिवारी रविवारी सुट्टी असेल? नाही म्हणले, फक्त रविवारी सुट्टी असते म्हणले, शनिवारी नसते म्हणले. म्हणलं I T पार्कला तर शनिवारी रविवारी सुट्टी असते असते म्हणले, पण जायला लागतं मला घरी, बाकीचं काम आहे ते करायला लागते म्हणले.
तर हे तर हे हाल आहेत सिटीमध्ये लोकांचे राहायचे. लेकरांना पण सांभाळण्या सांभाळण्यासाठी कामाला ठेवावं लागते लोकांना. का? कारण की लोक नुसते पैशाच्या मागे लागले तर पैसा पैसा पैसा. दोन पैसे कमी करा पण घरच्यांना टाईम द्या मित्रांनो. दुसरं काय नाही, एवढंच बोलायचं होतं मला. आणि असल्या जंगलामध्ये राहण्यापेक्षा आपलं एखादा अर्धा गुंठा जागा घ्या आणि त्यात राहा. तर चला मित्रांनो बाय, नाहीतर व्हिडिओच्या नादात ट्रिप जायची. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नाही की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बाय.